खास आपल्यासाठी आपले मराठी, मी योगेश नेहमीच आपल्यासाठी या समृद्धी महामार्गाचे अपडेट देत असतो. आणि आज उद्घाटन 5 जून आणि इथे तसंही काही कुठे म्हणजे असं काय सजावट वगैरे केलेली दिसत नाही. जसे की मी आता पुढे बोललो, आपण या ठिकाणाहून वडपे इथून आलो आहोत आणि हा जो ह्या कुक्षी आमने गावाला जोडणारा ब्रिज आहे याच्या जस्ट पुढे आपण आलो. इथे बघू शकता आजपर्यंत जो काही रस्ता इथनं वाहने येत जात होती, कुक्षे जो पिसे डॅम आहे, पिसे डॅमचा जो रस्ता आहे तिथनं गाड्या वरती यायच्या आणि ते ह्या मार्गाने इथे पुढे वडपेपर्यंत जायच्या. आणि जी आपली समृद्धीवरनं उतरण राहील, जी आपल्याला घेऊन जाईल मुंबईला, ती उतरण या बाजूने राहणार आहे, जी आमने इंटरचेंज तिथनं उतरणार आहे. आणि हा जो रस्ता आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा आहे, जो आत्ताच्या घडीला बंद करण्यात आलेला आहे. त्यामुळे ही जी एंट्री अशीच राहणार. आणि तिथून बघ अजून पण गाड्या येत आहेत, त्या बाईक्स कदाचित इथनं निघेल किंवा एक तर परत जाईल. आणि हा आपला कुक्षे आमने इंटरचेंज. तर चला आता आपण अजून पुढे जाऊयात आणि आमने इंटरचेंजवरती उभं राहून तिथनं पाहूया तिथे काय आहे ते. आणि इथे कदाचित न्यूजवाले आलेले आहेत, आता दिवसभराची काय ते माहिती घेणार आहेत का आपल्या आपले मराठी. हे बघा हा जो रस्ता आहे मला वाटतं पिसे डॅमच्या इथे कदाचित बंद झालेला नसावा, अजून देखील गाड्या येत जात आहेत, बाईक्स देखील येत आहेत, बाईक्स देखील जात आहेत. इथे पाहू शकता तुम्ही. आणि बाजूचा आमने इंटरचेंज आहे, आता आपण तिथे जाऊयात आणि पुढचं जे कदाचित आपल्या आमने इंटरचेंजला वरतून जाणं आहे ते देखील पाहूयात. आपल्यासाठी आपले मराठी चॅनल. हे बघा डिवायडर, जे हे डिवायडर आहे हे जे समोर पुढे आपला जिथनं आपण वडपेच्या इथनं एंट्री घेतली त्या ठिकाणी लावलेले होते, तिथनं काढलेत आणि आणून या ठिकाणी लावलेले आहेत येणं जाणं बंद करण्यासाठी. पण तरीसुद्धा लोक येत जात आहेत. आता मला असं विचारायचं की जेव्हा हा समृद्धी मार्ग आज ओपन होईल, इथनं जेव्हा वाहतूक सुरू होईल त्यावेळेस पुढे काय केलं जाईल ते एक मोठं टेन्शन आहे. हे बघा सध्या आपण उभे होतोय आमने इंटरचेंज या जागेवर उभे होत आणि आज तुम्ही पाहू शकता शुकशुकाट आहे, कारण सर्व रस्ते बंद करण्यात आलेले आहेत. आणि हा कल्याण सापे रोड, आणि जसे की तुम्ही इथे पाणी जमा होतोय. आता पावसाला जेव्हा सुरुवात होईल, कारण गेल्या वर्षी हा जो डोंगर होता या डोंगराच्या ठिकाणी बरंचसं पाणी जमा झालेलं, आताच्या घडीला काय माहीत नाही किती होईल ते, परंतु इथनं देखील जो रस्ता आहे गाड्या बंद केला, तुम्ही पाहू शकता एक गाडी येते आणि तिथे डिवायडर लावल्यामुळे ती गाडी बंद थांबलेली जागेवर. तो यासाठी रस्ता बंद केला की तिथून ज्या गाड्या जायच्या त्या सर्व उरणला जाणाऱ्या होत्या. आणि आता जर समृद्धी महामार्ग ओपन केलं तर बऱ्याचशा गाड्या ज्या आता मुंबईच्या दिशेने या बाजूला येणार आहेत तर त्या तिथे आल्यावर त्यांना उरणला न जाता आपला जो igatpuri तिकडे जाण्यासाठी जो रस्ता व्हावा त्यासाठी तो डिवायडर तिथे बॅरिकेड्स लावलेले आणि बाजूनी जो रस्ता आहे तो सुरू केलेला आहे. खास आपल्यासाठी आपले मराठी, मी योगेश नेहमीच आपल्यासाठी या समृद्धी महामार्गाचे अपडेट देत असतो. आणि आज उद्घाटन 5 जून आणि इथे तसंही काही कुठे म्हणजे असं काय सजावट वगैरे केलेली दिसत नाही आहे, एकदम साधा सिंपल असं सर्व आहे. आणि सध्या मी ज्या ठिकाणी उभे आहे, तुम्ही बोला रस्त्यावर का, रस्त्यावर नाही आहे, हा जो भाग आहे हा इथला काही भाग आहे ना, हा मुख्य रोड सोडला ना, हा मुख्य रोड सोडला तर इथनं बाजूनी जो थोडाफार जागा केली ती जागा जी आहे ती अशा म्हणजे बाजूला आपण गाडी लावून हा व्ह्यू बघायला किंवा इन केस गाडीला काय प्रॉब्लेम झाला तर त्याच्यासाठी हा मुख्य रस्ता आहे.
चला आता आपण पुढे जाऊयात.